मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. मंगलमय अशा वातावरणामध्ये संपन्न होत असलेला आजचा हा मंगलमय असा शुभविवाह सोहळा. असं म्हणतात, श्री गणेश विराजे सिंहासनी, श्री सरस्वती शोभे मयुरासनी, श्री सद्गुरु राहे अंतकरणी, कुलदैवत स्थानदैवत ग्रामदैवत, जगी थोर असे मातृपितृदैवत, भावतया चरणी ठेविते अदैवत, सनई चौघडा मंगलध्वनी घुमणार, चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षणी शिवानी समेत चिरंजीव अमोल, वरराजा आणि वधुराणी शोभणार, इष्टशक्ती देवतांचा आशिष लाभणार, गीता संगे में विष्णू दोकर जोडतो, गीता संगे में विष्णू दोकर जोडतो, जनता जनार्दन प्रेमे आमंत्रित करतो. आज या ठिकाणी समस्त कामटे पाटील आणि समस्त तुपे पाटील परिवाराच्या ऋणानुबंध सोहळ्याप्रसंगी या परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन या परिवारावरचे प्रेमाचे, स्नेहाचे, आपुलकीचे आणि आपलेपणाचे प्रेमसंबंध सांभाळत सुंदर अशा घरासमोर सजलेल्या या सुंदर अशा विवाह मंडपामध्ये आपण अगत्याचे येणं केलं. पुनश्च एकदा उपस्थित पै पाहुणे, आपतेष्ट नातेवाईक व या परिवारावरचे प्रेमाचे, जिव्हाळ्याचे प्रेमसंबंध सांभाळणाऱ्या नातेवाईकांचे अगदी मनापासून मनापर्यंत मनपूर्वक असे सहर्ष स्वागत. अजूनही काही मान्यवर पाहुणे मंडळी इतरत्र उपस्थित आहेत, त्यांना माझी पुनश्च एकदा या दोन्ही परिवाराच्या वतीने आपुलकीची विनंती आहे. आपण सर्वांनी विवाह मंडपाच्या आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी महाराष्ट्राची गानकोकिळा, महाराष्ट्राचा लाडका आवाज अर्थात वर्षाताई एखंडे यांचा ऑर्केस्ट्रा सुरू होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या सुंदर अशा कार्यक्रमाचा त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे, ही आपणास या दोन्ही परिवाराकडून विनंती. धन्यवाद.